नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत जिल्हानिहाय कापूस बाजारभाव. मित्रांनो, सध्याच्या स्थितीला कोणत्या जिल्ह्यांमध्ये कापसाची किती आवक होत आहे आणि सध्याच्या स्थितीत कापसाला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव मोबाईलवरच पाहायला आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो कापूस बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे जिल्ह्याचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम आपल्याकडे जिल्हा आहे अहमदनगर. येथे आवक एकशे पन्नास क्विंटलमध्ये कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर मित्रांनो इथे मिळाला आहे आपल्याला सहा हजार दोनशे पन्नास रुपये. समोरील जिल्हा अकोला येथे आवक सहाशे पासष्ट क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सातशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे तीस रुपये. अमरावती जिल्हा येथे आवक पंचावन्न क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील जिल्हा बीड, आवक एकशे दहा क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरचा जिल्हा आहे आपल्याकडे छत्रपती संभाजीनगर. येथे आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेवटचा जिल्हा आहे मित्रांनो आपल्याकडे नागपूर. येथे आवक एक हजार पंच्याण्णव क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे सदुसष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आपल्या चॅनलला अशा प्रकारचे अपडेट झालेले जिल्हानिहाय कापूस बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे व तुमच्या जिल्ह्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.